नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि झटक्या पद्धतीने थोडीशी वेगळ्या पद्धतीने आपण आज अळूवडी ट्राय करणार आहेत आणि खूप सुंदर अशी चवीला बनते आणि टेस्टी अशी बनते आणि सर्वांनी ही रेसिपी करून बघा आणि त्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता मी अळूवडी बनवणार, त्याच्यासाठी मी जवळजवळ एक वाटी ओला नारळ खवून घेतले, तो मिक्सरमध्ये घातला आहे. त्याचप्रमाणे लसणाच्या पंधरा पाकळ्या आहेत त्या घातलेल्या आहेत, थोडासा कढीपत्ता घातलेला आहे आणि मिरच्या घेतल्या, जवळजवळ तीन मिरच्या घेतलेल्या आहेत मी. जसं तुम्हाला तिखट लागेल त्याप्रमाणे घातल्या तरीसुद्धा चालेल. ह्या थोड्याशा आपण कट करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया, जेणेकरून व्यवस्थित ह्या मिक्सरला वाटल्या जातील. त्याचप्रमाणे मी आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण बारीक कट करून घेऊया. वाटण हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि अशा पद्धतीने एकदम म्हणजे साध्या आणि सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला अळूवडीची रेसिपी दाखवते, अगदी घरगुती साहित्यामध्ये. त्याचप्रमाणे ही अशी टेस्टी बनते, ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. अगदी साध्या आणि खूप कमी साहित्यामध्ये आपण बनवणार आहोत, घरगुती साहित्यामध्ये. आल्याचा तुकडा कट करून घेतला जेणेकरून व्यवस्थित तो मिक्सरला वाटला गेला पाहिजे. त्याचप्रमाणे भरपूर सारी आपण कोथिंबीर घ्यायची आहे आणि कोथिंबीर जी घेतली आहे ती देठसुद्धा ह्याच्यामध्ये आहे, ते सुद्धा आपल्याला घालायचे आहेत. दोन चमचे जिरं घालायचं आहे. आता हे थोडंसं पाणी घालून मी मिक्सरला फिरवून घेते. वाटण आहे मी बनवून घेतलं आहे आणि मस्त असं आपण हे बारीक असं हे वाटण बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला जे साहित्य लागणार आहे अळूवडीसाठी ते मी तुम्हाला दाखवते. साहित्य म्हटलं तर मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये दोन वाटी मी बेसन घेतलेलं आहे. हे सर्व एका पातेल्यामध्ये मी घालून घेतलं. चवीनुसार मीठ घालते, एक छोटा चमचा तीळ घालते. त्यानंतर गरम मसाला जो आपल्या चॅनल व्हिडिओ मी अपलोड केले तो जवळजवळ दीड चमचा मी इथे गरम मसाला घालते. पाव वाटी तांदळाचं पीठ घालते, धना पावडर एक चमचा, एक अर्धा टेबलस्पून हिंग पावडर घालते आणि घरगुती मसाला जो आपला आपण साठवणीचा मसाला असतो तो जवळजवळ मी अडीच चमचे घालणार आहे, कारण ह्या अगोदर आपण वाटणामध्ये मिरचीसुद्धा घातली आहे, त्यामुळे तुमच्या तुम्हाला जसं तिखट लागेल त्याप्रमाणे तुम्ही घातला तरीसुद्धा चालेल. आणि एक पाव चमचा हळद घालते. थोडंसं गूळ घालूया, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार गूळ घालू शकता. हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आज जे आपण अळूवडी बघणार आहोत ते अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही अळूवडीची रेसिपी बघणार आहोत. आता हे सर्व साहित्य मिक्स केल्यानंतर मी चिंचे चिंच घेतली होती आणि चिंच भिजत घातली होती पाण्यामध्ये आणि चिंचेचा जवळजवळ मी अर्धा वाटी कोळ काढून घेतला आहे, तो घालूया. जाडसर असा आपण कोळ घेतलेला आहे काढून, आता तो सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि जे आपण हिरवं वाटण बनवलं होतं ते सर्व घालून घेऊया.
हिरवं वाटण घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण सर्वप्रथम आपल्याला हे सर्व पीठ आहे हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदीच लागलं तरच आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत, नाहीतर पाण्याचा वापर जास्त करणार नाही आहेत, कारण आपल्याला हे अळूवडीसाठी पीठ बनवायचं आहे. त्यामुळे एकदम पीठ आहे हे लूज होता कामा नये, थोडंसं जाडसर असं आपल्याला हे पीठ बनवायचं आहे. आता हे सर्व असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व मिक्स करून घेतलं, ह्याच्यामध्ये थोडंसं पुन्हा मला पाणी घालावं लागेल, कारण बऱ्यापैकी कोरडं आहे. तर जे आपण वाटण वाटलं होतं ना त्याचंच मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि ते आपण मिक्सरमध्ये ह्यामध्ये पाणी घालून थोडंसं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं घालायचं आणि मिक्स करायचं, एकदम पाणी आपल्याला घालायचं नाही आहे. आता हे सर्व पीठ आहे मी मिक्स करून घेतलं आणि मस्त असं रेडी करून घेतलं आहे. बघा, बघू शकता तुम्ही, इतकं जाडसर आपल्याला हे पीठ बनवायचं आहे. आता आपण आळूची पानं घेतली आहेत, ती आपण कशी साफ करायची ते मी तुम्हाला दाखवते. हे थोडे आपण बाजूला ठेवून देऊया. सर्व आपण आळूवडीसाठी पीठ रेडी करून घेतलेलं आहे. आता आपण घेतल्यात आळूची पानं, ही स्वच्छ मी धुवून घेतलेली आहेत आणि पुसून सुद्धा मी थोडी कोरडी करून घेतलेली आहेत. आता ही आळूची पानं आहेत ना, माझ्याकडे खूप मोठी आहे, तुम्ही बघू शकता, अगदी खूप सारी आहेत आणि मस्त अशी आहेत. जवळजवळ आता एवढी मोठी पानं आहेत तर आपल्याला ही ना आळूवडी करताना म्हणजे पानं आपल्याला लावताना थोडासा त्रास होईल, त्याच्यासाठी काय करणार आहे मी थोडी थोडी अशी लहान लहान मध्ये अशी कट करून घेणार आहे, हे बघ अशा पद्धतीने, म्हणजे एवढ्या साईजचं तरी करून घेते. आणि त्यानंतर आपल्याला इथे असे देठ आहेत, हे सर्व असे मोठे देठ असतात, हे सर्व चाकूच्या साहाय्याने आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर काढल्यानंतर सुद्धा आपल्याला थोडीशी आळूच्या पानावर ह्याची लाटणी फिरवायची, म्हणजे जेणेकरून हे सर्व लहान वगैरे देठ असतात ना हे बसून जातात. आता ह्या पद्धतीने मी सर्व हे देठ आहेत हे काढून घेते. सर्व पानाचे मी देठ काढून घेतले. आता मी तुम्हाला फक्त लाटणी सगळ्या पानाला फिरवून घेतलेली आहे, पण मी तुम्हाला एक पानाभोवती फिरवून दाखवते. तशी आपण दाबून अशी प्रेस करून ह्या देठाभोवती आपल्याला सर्व अशी फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून हे सर्व देठ आहेत ना जे राहिलेले आहेत ते सुद्धा व्यवस्थित बसले जातात. आणि त्याच्यामुळे काय होतं तर आळूवडीला पीठ व्यवस्थित लागलं जातं आणि देठ आपण खाताना सुद्धा हे देठ आहेत ना हे सॉफ्ट होऊन जातात. त्याच्याकरता ही आपण नेहमी अशी लाटणी फिरवून घ्यायची, प्रेस करून घ्यायचं थोडंसं, कारण जरी आपण चाकूने काढले ना देठ तरी थोडेसे असे जाडसर राहतात, त्याकरता ही लाटणी फिरवून घ्यायची अशा पद्धतीने. आज आळूवडीची जी रेसिपी आहे ना ती आपण वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत. त्याच्यासाठी काय करणार आहे मी तर आपला जो उकडीचा करंडा असतो ना तो मी घेतला, त्याच्यावरचा हा भाग आहे म्हणजे जी जाळीवाला असतो तो. आणि जर का तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इथे ना आपल्या स्टीलची चाळणी असते ती सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता, म्हणजे जी मोठी होलवाली असते आणि स्टीलची असते.
जाळीवाली नाही तर अशा पद्धतीची असते, ती तुम्ही चाळणीचा वापर करू शकता. तर ह्याच्यामध्ये मी आता जवळजवळ ही सगळी पानं घेतल्यात आळूची, ती आपण एक एक ठेवून घ्यायची. आता जवळजवळ मी ही दहा पानं घेतलेत. तर ह्याच्यामध्ये ना मी आता एक एक आळूचं पान ठेवणार आहे. आणि हे बघा, पान ठेवताना एक लक्षात ठेवायचं, हा भाग आहे ना हा आपल्याला खाली ठेवायचा आहे आणि हा वरती घ्यायचा आहे. तर ह्या मी चाळणीवर ठेवून घेतलेला आहे. आणि जे आपण आता पीठ जे मिश्रण आळूवडीसाठी केलं होतं ते रेडी आहे. आता ह्याच्यामध्ये ना तुम्हाला जर का काही मसाले किंवा काही मीठ असं तुम्हाला काही कमी वाटलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये पुन्हा टाकू शकता, म्हणजे तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ॲडजस्ट करा. आता हे सर्व मी पीठ रेडी केल्यानंतर ह्यामध्ये आपण थोडंसं हे लावून घ्यायचं, अशा पद्धतीने सर्व असं लावून घ्यायचं आहे. खूप छान लागते, अगदी वेगळ्या पद्धतीने आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करा, म्हणजे तुम्हालासुद्धा नक्की समजेल कशी लागते ती. तर आता हे सर्व असं जाडसर असं आपण पीठ आहे ना हे व्यवस्थित सर्व पानाभोवती आहे ना व्यवस्थित पसरवून घ्यायचं. ह्या अगोदरसुद्धा आपल्या चॅनलवर खूप छान छान मी आळूवडीच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत. नारळाच्या शिऱ्यातल्या आहेत, तळलेल्या आहेत, अगदी वेगळ्या पद्धतीनेच आहेत त्यासुद्धा, तर तुम्ही जरूर बघा. आणि टेस्टी लागतात, कारण जेवढ्या आपल्या रेसिपी आहेत त्या घरगुती साहित्यामध्ये, घरगुती मसाल्यामध्येच असतात. थोड्याफार काही असतील तर थोड्या म्हणजे वेगळ्या पद्धतीच्या असतात. आणि स्वीट रेसिपी, त्याचप्रमाणे नॉनव्हेज, व्हेज, उपवासाच्या रेसिपी, त्याचप्रमाणे आपलं पाटील किचन अँड ब्लॉग असं चॅनल आहे. त्याच्यामुळे आपण बाहेर गेल्यानंतरसुद्धा आपण अशा व्हिडिओ बाहेरच्या दाखवत असतो, जेणेकरून आपल्याला तिकडची माहिती मिळावी म्हणून मी व्हिडिओ तिथलेसुद्धा बाहेरचे बनवत असते आणि तुमच्यापर्यंत ते मी आणायचा प्रयत्न करत असते. खूप छान छान असतात. आता मी एक पान ठेवलेलं आहे, आता आपण पुन्हा दुसरं पान घेतलं आणि त्याच्यानंतर हे पीठ लावून घेतलेलं आहे. एकावर एक पान असं ठेवत जायचं आणि त्यानंतर हे आपल्याला असं पीठ आहे हे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण गूळ जे घातलं होतं ते दाणेवालं घातलं, त्याच्यामुळे जेव्हा मिक्स करताना ना ते गुळाच्या थोड्याशा ढेपळ्या वगैरे काय असतील तर त्या फोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून ह्या पानामध्ये येऊ नये, कारण त्या आल्या तर मग ते आळूवडीचं म्हणजे जे पान असतं ते फाटण्याची शक्यता असते. आता हे व्यवस्थित लावून घेतलं, सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा हे जेवढं राहिलं तेवढं हे थोडंसं फोल्ड करायचं आणि फोल्ड केल्यानंतर ह्याच्यावरती सुद्धा आपल्याला पुन्हा हे पीठ लावून घ्यायचं आहे. पुन्हा हे फोल्ड करते, हे बघा अशा पद्धतीने, आणि पुन्हा हे पीठ असं लावून घेते. अशी जवळजवळ मी आता सगळी पानं आहेत जेवढी मी घेतली आहेत तेवढी सर्व ही लावून घेते. आता जवळजवळ मी सर्व ह्या आळूच्या पानाचा आहे थर लावून घेतलेला आहे. हे शेवटचं पान आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. जवळजवळ मी ही दहा बारा पानं घेतली आहेत, कारण खूप मोठी ही पानं होती त्याच्यामुळे मी ही कट करून घेतलेली आहेत. आणि अगदी आपलं जेवढा हा ट्रे आहे ना त्याच्या भोवताली जेवढं पान लागेल तिथपर्यंतच आपण अशा पद्धतीने ही कट करून घेतली. आणि त्यानंतर सर्व आपण हे पीठ आहे हे व्यवस्थित लावून घेतलेलं आहे, बघू शकता. आणि पीठ देखील जेवढं आपण घेतलं होतं ना तेवढं एकदम परफेक्ट प्रमाण त्याचं झालेलं आहे.
आता ही सर्व पानं आहेत ना मी एकावर एक अशी व्यवस्थित लावून घेतली आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं ना हे कॉर्नर नाही ही सर्व अशी सारखी करून घ्यायची व्यवस्थित अशी. हे बघा असं फोल्ड करायचं आणि व्यवस्थित अशी सारखी करून घ्यायची, जेणेकरून कुठे पू पीठ वगैरे लागलं नसेल तर ते व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं. बघू शकता जेवढं पीठ होतं ना तेवढं सर्व मी हे लावून घेतलेलं आहे आणि मस्त ही आता वडी आहे ही रेडी झालेली आहे. ही आळूवडी जी वडी बनवली आहे ती मी एका प्लेटमध्ये ना काढून घेते. हे बघा अशा पद्धतीने ही जरा बाजूला ठेवते. आता आपण थोडंसं इथे कॉर्नरला ना हे सगळं पीठ असेल हे काढून घ्यायचं आहे. आणि ह्या अगोदर समजा मी ज्यावेळेस पानं रचली होती त्याच्या अगोदर तुम्ही तेल लावलं ना तरीसुद्धा चाललं असतं, पण मी आता ही वडी काढून घेतल्यानंतर थोडंसं ह्या चाळणीला असं तेल लावून घेणार आहे. असं सर्व बाजूने आपण असं लावून घ्यायचं. आता मी तेल लावून घेतल्यानंतर ही पुन्हा ही जी वडी आहे ही आपण ह्याच्यामध्ये ही सगळी पानं रचलेली आहेत ती ह्याच्यामध्ये चाळणीमध्ये व्यवस्थित ठेवून घेऊया. सर्व पानं रचून झाल्यानंतर आपल्याला वरून आपल्याला तीळ घालायचे आहेत. हे बघा भरपूर सारे असे तीळ घालायचे, कारण त्यामुळे ना टेस्ट खूप छान लागते आळूवडीला. आणि थोडेसे हाताने ना प्रेस करून घ्यायचे. इथे ना मी पांढरे वापर केले, तुमच्या जर पांढरे तीळ नसतील तर तुम्ही इथे काळे म्हणजे काळे तीळ सुद्धा येतात, तुम्हाला माहिती असेल, ते तीळ घातले ना तरी सुद्धा चालेल, पण तीळ ना थोडेसे घाला म्हणजे चविष्ट अशी आळूवडी बनते. थोडंसं मी हाताने थोडं इथे सारखं करून घेते. आळूवडी उकडण्यासाठी मी करंडा घेतलेला आहे. आता मी त्याच्यामध्ये ना पाणी घातलं होतं आणि ते गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपण हा ट्रे आहे तो ठेवून द्यायचा आहे. जवळजवळ मी वीस मिनिटासाठी ही आळूवडी आहे ही मी उकडून घेणार आहे.
वीस मिनिटं झालेली आहेत आणि आपण आता गॅस बंद करूया आणि पूर्ण हा करंडा आहे आपण थंड करून घेऊया आणि त्यानंतरच उघडून बघूया.
करंडा आहे ना तो मी थंड करून घेतला आणि ही पूर्ण वडी आहे ती देखील थंड करून घेतली आहे. आता ही वडी आहे ही आपण काढून घेऊया. एका प्लेटमध्ये मी काढून घेते, बघू शकता. आणि मस्त अशी इझी अशी या जाळीतनं ही वडी आहे ही निघालेली आहे, कुठेही चिकटलेली नाही आहे, कारण आपण ह्या अगोदर वडी लावण्याच्या अगोदर हे तेल लावून घेतलं होतं. आता मी हे बाजूला ठेवते आणि मी एक प्लेट घेतली आहे. ही वडी आहे आपण ही प्लेटवर ठेवूया. आता बघा वडी किती सुंदर झाली आहे, एकदम मस्त अशी शिजलेली आहे आणि पूर्ण व्यवस्थित ही शिजून घ्यायची आणि थंड झाल्यानंतरच ही आपल्याला काढून घ्यायची आहे. आता आपल्याला ही वडी आहे ही आपल्याला कट करून घ्यायची आहे. कट म्हटलं तुम्हाला जशी लहान साईज मोठी साईज जशी पाहिजे तशी तुम्ही करू शकता. तर आता मी जवळजवळ ह्याच्यामध्ये तुकडे करून घेते.
आणि मस्त असे हे लेहरसुद्धा ह्याला पडलेले आहेत, बघू शकता. आता मी छोटे छोटे असे तुकडे कट करून घेते. आळूवडी आहे मी कट करून घेतलेली आहे, बघू शकता. आणि मस्त असे तीळसुद्धा ह्याला व्यवस्थित असे चिकटलेले आहेत, बिलकुल पडत देखील नाही आहे. आणि हे आळूवडीचे हे लेहर बघा मस्त असे झालेले आहेत. आता हे चौकोनी असे लहान लहान तुकडे मी करून घेतलेले आहेत. आता हे सर्व आळूवडी मी कट करून घेतल्यानंतर आता हे तेलामध्ये आपण तळून घेऊया. बिलकुल सुटी देखील पडलेली नाही, असे मस्त असे तुकडे झालेले आहेत. वड्या तळण्यासाठी मी एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आपण एक एक वडी ह्यामध्ये सोडून देऊया. आता तुम्ही इथे डीप फ्राय करू शकता किंवा शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. आता मी डीप फ्राय करून घेते आणि मस्त अशी कुरकुरीत आणि कडक अशी आपल्याला ही आळूवडी आहे ही तळून घ्यायची आहे. आता जेवढ्या कढईमध्ये राहतील तेवढ्या आपण टाकून घेऊया. आता एक साईडने मस्त अशी दोन मिनिटांसाठी आपण फ्राय करून घेतली, त्यानंतर आपण पलटी करून घेऊया आणि अशी सर्व साईडने आपण ही तळून घेऊया. आता हे वड्या आहेत ना मी अल्टी पलटी करून मी मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत. आता एका प्लेटमध्ये आपण ह्या सर्व काढून घेऊया. बघू शकता मस्त अशी झालेली आहे. आता सर्व ह्या काढून घेते आणि बाकीच्या सुद्धा आपण तळून घेऊया. आता जेवढ्या पाहिजेत ना तेवढ्या मी ह्या वड्या आहेत ह्या सर्व तळून घेतलेल्या आहेत. आणि बाकीच्या ज्या वड्या आहेत ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. जवळजवळ आठ ते दहा दिवस ह्या आरामशीर टिकून राहतात आणि जेव्हा लागेल तेव्हा तुम्ही ह्या वड्या काढून पुन्हा तळू शकता किंवा डब्याला सुद्धा देऊ शकता. तर आता ह्या सगळ्या वड्या आहेत ना ह्या मस्त अशा खुसखुशीत झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला मस्त अगदी वेगळ्या पद्धतीने ही आळूवडीची रेसिपी दाखवलेली आहे. तर आजची सर्वात टीप म्हटलं तर हे आळूवडी रेडी झाल्यानंतर तुम्ही ही आळूवडी आहे ही तेलामध्ये तळताना मंद आचेवर अशी तळून घ्या, म्हणजे जेणेकरून ही खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी ही आळूवडी रेडी होईल. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा आणि भरपूर मित्रमैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही वेगळ्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने आळूवडी कशी बनवायची ती माहिती मिळेल आणि त्याचप्रमाणे आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. आणि जर कोणी चॅनलवर नवीन असेल आणि सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होईल तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.